Hello everyone, good morning. एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. बरेच दिवस झाले व्लॉग टाकला नव्हता, कारण तब्येत ठीक नव्हती. अजूनसुद्धा सर्दी गेलेली नाही आहे माझी, तरीसुद्धा म्हटलं आज व्लॉग करूया. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि मी जवळपास सातवी असल्यापासून हा उपवास करते. घरी मम्मी पूजवते लक्ष्मीपूजे लक्ष्मीपूजा. तर मी मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मीपूजा करत आले. मध्येही थोडासा गॅप झाला, कारण माझी थोडी हेल्थ इश्यू होती, लग्न झालं नव्हतं त्यावेळेला, तर त्यावेळेला गॅप होता. आणि त्याच्यानंतर मग मी कंटिन्यू केलं, परत उपवास पकडायची. मग घरी असेल तर मग घरी मांडणी असायची, पुस्तकं वगैरे वाचायची. मग पुण्यात जेव्हापासून जॉबला आलेली मी तेव्हापासून फक्त उपवास असायचे. आणि आता लग्न झाल्यापासून मग मी मांडणी करते स्वतःची. मी मम्मीची बघितले काही, मी असे दुसऱ्यांच्या वगैरे बघितल्या, त्याचप्रमाणे मी बघ हे के करते. आणि आज तशीच मांडणी केलेली आहे, खूप मन प्रसन्न झालेलं आहे. अजून मला पुस्तक वाचायचं आहे. सगळी पूजा झाली, म्हणजे सगळं मी बैठक बसवलेली आहे महालक्ष्मीची, स्वागत पण केलेलं आहे महालक्ष्मीचं. ते व्हिडिओ शूट केले नाहीत कारण मला वेळ होत होता, म्हणून म्हटलं की नंतरच आपण स्टार्ट करूया. आणि दीदीने पण पहिल्यांदाच केलंय महालक्ष्मी व्रत. ती ह्याच्या पाठीमागे करत नव्हती, मग ती म्हटले की मी ह्या वर्षीपासून करते. Yudi दहा दहा महिन्याचा झाला, Yudi दहावा महिना सुरू आहे, तर तिला उपवास पण पकडता सहज जाईल, कारण एवढं फिडिंग नसतं. मग ती तिला पण काल मी साहित्य सगळं आणून दिलं आणि मी पण सगळं साहित्य आणून आज पूजा मांडलेली आहे. मी तुम्हाला दाखवते की मी लक्ष्मीचं स्वागत कसं केलेलं आहे, मांडणी कशी केलेली आहे, ते तुम्हाला सगळं शेअर करते. त्या अगोदर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअर करायला करायला विसरू नका. तर चला तर मी दाखवते तुम्हाला की माझी मांडणी कशी केली, स्वागत कसं केलेलं आहे. चला पाहूया. चला तर मग आता पूजेला सुरुवात करूया. आणि आता मी पुस्तक वाचते आणि नंतर मग संध्याकाळी आरती करून घेते. आता मी पुस्तक वाचून घेते.
तर माझी पूजा वगैरे झालेली आहे आता आणि आरती संध्याकाळी करेन मी, कारण हे पण गेलेले आहेत ऑफिसला आणि दीदीचे तर ती येऊ शकत नाही कारण तिथं ती आहे. आणि हे मी पाय उठवलेले ते सगळे हात रंगलेले आहेत कुंकूचं. तर संध्याकाळी आरती करेन, नैवेद्य महानैवेद्यसुद्धा संध्याकाळीच करेन. आणि आता मी उपवासाचं शाबू केलेले होते तर मी शाबू खाऊन घेते आणि थोडा वेळ थांबते आणि त्याच्यानंतर मग युडीकडे जाऊया. युडीकडे बघूया काय करतोय तो. तो पण आजारी होता दोन दिवस झाले आणि आता सुद्धा असेल जरासा ताप, कारण लहान मुलांच्या अंगामध्ये तीन दिवस ताप असं असतं म्हटले. काल डॉक्टरकडे घेऊन गेलेलो आम्ही त्याला आणि परवा दिवशी सुद्धा डीमार्टमध्ये गेलेलो. डीमार्टमध्ये खूप एन्जॉय केला त्यानं. त्याच्यानंतर आम्ही ताईकडे गेलेलो होतो, तर ताईकडे गेल्यानंतर खूप मस्ती करत होता तो तिथे, म्हणजे सगळी होती म्हणून तो असा विठ्ठल विठ्ठल करत होता. तर ती क्लिप आहे ती तुम्हाला जोडून देते, ती नक्की बघा. आणि आमचा Yudi किती खेळतोय बघा पुण्यात आल्यापासून, आणि तोही तसा खेळखोर आहेच, मस्तीखोर आहेच. आणि आता मी जेवून ना जेवून नाही नाश्ता करून घेते आणि नंतर त्या दीदीकडे जाते. बरंचसं हल जे चेंज झाले घरामध्ये, मंदिर वगैरे दिशा चेंज झाली आमची, तर ते तुम्हाला नंतर दाखवेनच. तोपर्यंत ही छोटीशी क्लिप बघून घ्या.
Two, three, one, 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 two, three.
ये ये
परत परत.
One, two, three,
ए मेरा भाई तेरा भाई, मेरा भाई तेरा भाई, चलो.
मेरी मम्मी.
इडली ए इडली उठा बरं. ओ आमची झोप झाली, आता आम्ही गुड मॉर्निंग बोलणार ना. गुड मॉर्निंग बघा, गुड मॉर्निंग बोलते सगळ्यांना.
गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून.
<laughs> त्याच्यासाठी अरे अरे आले तिकलं तोंड करून आणि परत. होय अगं बाई ग, किती ती नाटकू इडली. आता आई दिसली.
काय गो माझ्या
आता मी दीदीच्या घरी आलोय आणि दीदीची तशी मांडणी आहे तिथे. दीदीने पहिल्यांदाच केलंय आणि इथे आता झोपून उठलाय आमचा साहेब.
Good afternoon.
आणि आता Yudi उठला, म्हटलं जाऊन येऊया, नाहीतर नंतर येतील ह्यांनी पण, मग नंतर त्यांना नाश्ता वगैरे द्यावा लागतो. म्हटलं अगोदर ह्याला भेटून येते, कारण दिवसातून दोन तीन तरी फेरे असतात. जेवण झालं की एकदा संध्याकाळी येते मी. आणि काल दीदी आलेली घरी, कारण तिला दुर्वा पाहिजे होत्या, त्याच्यामध्ये दीदीचा हिला देवारा आहे. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि दीदीचा आज ह्या वर्षी पहिलाच हे आहे तिचा, तर म्हटलं बघूया कशी मांडणी केली, तेच बघायला आलेलो. साडी वेअर केलेली होती, ती साडी सोडली कारण त्याच्यावर तेल सांडलं थोडंसं, म्हटलं खराब नको व्हायला म्हणून धुवूनच टाकून आली. आणि आता हे पण येतील, त्याच्यानंतर नाश्ता काहीतरी बनवते. आणि आता युडीची मस्ती बघूया, तिच्याशी मस्ती करते, घेतलंच नाही त्याला आज दिवसभर. Yudi Yudi काय बघताय आता आमची पाखरं इकडे सगळी आता कावळे बिवळे येतील ते बघा. तर आता ते तो बघणार आहे आणि ते उई उई करतो, उई कसा करतो, कसा करतो आमच्या युली, उई. कुठं आहे काऊ, कुठं आहे काऊ? बघतो काऊ, बघतो काऊ, काऊ कर, काव काव. चला कपडे गोळा करा तुम्ही, चला कपडे गोळा करणार. सांग बरं काय काय केलास तू? फिरलास हा खा आणि खाऊ केलास हा होय, काय खाऊ केलं आमच्या बाबूनी? हा अजून काय केलं शरीर माझ्या? काय केलं सांग बरं, सांग बरं. हे बी इथे सांग, इथे सांग, इथे सांग, सगळ्यांना सांग बरं काय काय केलं आमच्या बाबूनी. इडली इथे बघ, आता त्याला काऊ दिसतेत का? काऊ बघणार, काऊ काऊ कर, काऊ काऊ कर. असा हा आमचा युडली आज म्हणे बरंच काय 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 खाल्लाय, खेळलाय. पुफ पुफ आई आई ई माऊ कधी म्हणणार तू मला? माऊ कधी बोलणार? बोल बरं माऊ. ती सोनू माऊ पण खूप आठवण काढते तुझी बघ. I love you Sonu माऊ, बोल बरं, बोल ना. हे बघ इथे बोल, I love you बोलली तुला ती सोनू माऊ. होय पप्पी दे पिंपी. सोनी पण खूप आठवण काढते याची. पण आमचा Yudi अजून एवढं स्पष्ट बोलत नाही, पण आई बा मामा बाब्बा असा बोलत असतो. आणि थोडे एक दोन तीन महिने जाऊ दे, मग तो थोडं थोडं स्पष्ट बोलायला लागेल आणि आमचं चालायला पण लागेल, आम्हाला ह्याच्या पाठीमागे फिरावं लागेल. इकडं आई नाचून दाखवते आणि हा हसतोय बघा. अशा आमच्या गोंडस बाल आमचं पिप्पी आमची. आता लक्ष ना सगळं ह्याच्याकडेच असतंय आमचं, त्यामुळे कुणाला असं काय ही इम्पॉर्टंट ते इम्पॉर्टंट आहे, इम्पॉर्टंट सगळ्यात बेस्ट म्हणजे आमचा हा झालाय ना रे बाबू. येस हा आमचे साहेब पण आलेले आहेत आता. ताईंच्या इथेच नाश्ता केला, चहा केला दीदींच्या इथेच. आणि आता
मस्त गरमागरम पोहे खाले, चहा पिला आणि आता आम्ही आमच्या रूमकडे चाललोय.
आणि
मला आज लेट झाला आणि व्हिडिओ आज कमी बनालेत आपले, जरा खूपच बिझी झालो आम्ही आता. वर्किंग असल्यामुळे थोडं व्हिडिओमध्ये आम्हाला शॉर्ट व्हिडिओ पण बनवता आहे ना, आणि मोठे मोठे व्लॉग पण बनवायला थोडा वेळच आम्हाला हे व्हायला लागलं, धावपळच व्हायला लागले येणं जाणं.
तर आता जाऊ आणि फ्रेश होतील हे, त्याच्यानंतर बघू पुढचं काय काय असेल. आमचा इडली घरी आलेला आहे. इडली कुठं आला तुम्ही?
हे बघ कुठं आले सांग? घरी.
कुठं आला?
सॉक्स.
सॉक्स बघतोय. ए इकडे बोल. ओ ओ घरी आलास, माऊच्या घरी आलास. करमत नव्हतं तुला, इकडे यायचं होतं. ओ अरे अरे
बाय बाय कर, बाय बाय
भू बाय बाय करा, bye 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 करा, बाय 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 बाय.
bye bye.
बघा बाय. आमचा लेफ्टी आहे. <laughs> मी इथे गेलेत भाकऱ्या आणि गोड नैवेद्य म्हणून शेवयांची खीर केले, माझी फेवरेट. आणि इथे आमटी आहे आणि फ्लॉवर आणि मटारची मिक्स अशी भाजी केले आणि भात आणि सकाळचे काही थोडेसे हे उरलेत शाबू. आणि इकडे नैवेद्य माझा तयार आहे असा. आणि आता आम्ही पूजा करून घेतो. आम्ही आता आरती करून घेतो. आणि सकाळी आरती केली नाही कारण हे नव्हते म्हणून आरती केली नाही. मला दोघं मिळून एकदा आरती केलं की जरा भारी वाटतं मनाला, म्हणून म्हटलं की संध्याकाळीच हे आल्यानंतरच आरती करून घेते. आणि त्याच्यानंतर मग आम्ही नैवेद्य दाखवू. गाय नाही आहे पण आम्ही असंच नैवेद्य दाखवून घेतो थोडाफार बाहेर ठेवून. आणि त्याच्यानंतर आम्ही जेवून घेऊ. त्या अगोदर मी आरती करून घेतो आणि नंतर मग पुढची. तर आमचं सगळं आवरलेलं आहे आणि उद्या तर सकाळी मी उत्तरपूजा करून घेईनच. आणि हे जातील, त्यांची फर्स्ट शिफ्ट आहे त्यामुळे सकाळी त्यांचं ड्यु ड्युटीला जावं लागेल.
हम्म पशी बसल्यामुळे मला सकाळी जा जावं लागेल. आणि
आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या युडीची मस्ती, परत त्याचं थोडं थोडं बोलणं.
एवढा मी आता Yudi बरोबर बिझी आहे की आम्हाला व्हिडिओ सुद्धा करायला टाइम भेटेना आणि वेळच व्हायला लागला.
तो आल्यापासून ना फक्त तिकडेच लक्ष आहे आमचं. आणि कसं दीदी इथे जवळच आहे ना, चार घरं सोडून.
जवळ राहायला असल्यामुळे ना आम्ही आल्याल्या कमी जरी कामावरून कामावरून आलो ना डायरेक्ट तिकडे त्यांच्या घरी आणि मग त्याला भेटून मग त्याला येते वेळी घेऊन येतोय, नसेल तर मग मी तसंच सिंगल येतोय. ही काय तिथं दिवसभरात जाणं येणं चार वेळा चार पाच वेळा फेऱ्या तिथं असतात म्हणजे असतात घरी काय करणार, फुल टाइमपास चालू आहे मॅडमचा.
माझं कधी कधी जेवण तिथेच असतं सकाळचं. हो. आणि मी सध्या जॉबवर नाहीये, तुम्हाला सांगायला विसरली, घरीच आहे आता.
आणि घरीच आहे.
दिवाळीच्या अगोदरपासून नाहीये मी जॉबला. आणि बघायचं सुरू आहे दुसरीकडे, पण बघू चांगला भेटेल तर मी नक्की करणार आहे.
Searching for device
हा, आणि आता जेवण वगैरे करून मग नंतर आता परत आम्ही Yudiकडे जाणार, कारण एक संध्याकाळची झलक त्याची गोष्ट आहे.
ओके
आणि मी गेलेला खूप खुश होतो तो, माऊ आली म्हटलं की लगेच हसत खेळत बाहेर येतो. आणि आजचा व्लॉग कसा वाटला? मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि येस
ओके, पूजा पण आम्ही मस्त, पूजा पण व्यवस्थितरित्या पार पडली.
हा, आणि तर अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आमच्या Yudiची मस्ती आणि आजची पूजा कशी झालेली आहे. आणि भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, good night.
Good night, take care.